नमस्कार फ्रेंड्स, मी Viraj Shelar पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. याच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पोल्ट्री फार्म, ती पण गावरान पोल्ट्री फार्म. सो या व्हिडिओमध्ये आपण फुल गावरान कोंबडींची माहिती घेणार आहे पूर्ण. सो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो हे नक्की आपल्याला कमेंट करून कळवा. इकडचे जे ओनर आहेत ते आपल्याला त्यांच्या फार्मबद्दल माहिती सांगतात, ते आपण ऐकून घेऊया.
नमस्कार, माझं नाव खंडू गणपत कांगणे, मुक्काम पोस्ट गोंदेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
हां,
सर, साधारण मी 4.5 महिन्यापूर्वी हे चालू केलं आहे गावरान कोंबडी फार्म.
ओके.
6-6.5 लाख रुपये शेडचा खर्च आलेला.
हां, आणि शेड किती बाय कितीची आहे?
पहिलं शेडची लांबी रुंदी आहे 100 बाय 30.
ओके, मग तुम्ही सबसिडीमध्ये केलात की कसं केलात?
नाही, प्रायव्हेट, सबसिडी नाही, कारण काही गव्हर्नमेंटचे धोरणं चुकीचे असल्यामुळे सबसिडी घेणंच परवडत नाही असं माझं मत आहे.
हां, प्रायव्हेट. ओके. ओके. हां हां.
ते ठीक आहे, असो. तर मी केल्यानंतर पहिले 1000 पक्ष्यांची बॅच टाकली होती, तर 20 रुपये पक्षाप्रमाणे मला पोच आलेले पक्षी, फार्मवर पोच आले.
ओके. ओके, म्हणजे डायरेक्ट फार्मवरती तुमच्या. मग ते कुठून घेतलात तुम्ही?
इथं आमच्या लासलगावजवळ खडक माळेगाव म्हणून तिथं अनिल आमले यांची हॅचरीज आहे, ते पोच करतात.
ओके ओके.
त्यानंतर पहिले 15 दिवस मी त्यांना प्री स्टार्टरचं खाद्य वापरलं बारामती ॲग्रोवाल्यांचं.
हां,
त्यानंतर दोनदा लसीकरण करून घेतलं, लासोटा आणि गंबोरा नावाच्या लसी दिलेल्या आहे.
ओके. मग त्या किती आत्तापर्यंत दोनदाच फक्त लसीकरण केलात तुम्ही?
हां, आतापर्यंत हे गावरान असल्यामुळे यांना 2 लसी सफिशियंट झाल्या.
ओके. आणि ही जात कोणती बोललात?
ही कावेरी, गावरान कावेरी.
कावेरी. आणि आत्ता हे अंडी द्यायला सुरुवात केली का? आता किती महिने झाले बॅच टाकून?
आता बॅच टाकून 4.5 महिने झाले. नुकतेच अगदी 5-6 नग 10 नगपर्यंत अंडे निघायला सुरू झाले.
ओके. आणि साधारण वेट काय झालं यांचं?
वेट कोंबडा 1.75 2 किलोचा आहे, कोंबडी 1100-1200 ग्रॅमची आहे.
हां, ओके. आणि किती महिन्यानंतर अंडी द्यायला चालू करते कोंबडी?
नाही, कोंबडी तर गावरान तसे म्हटलं तर पूर्ण 5 महिन्यानंतर चालू होती, पण एक आता 10-5 कोंबड्या द्यायला लागल्या.
ओके, म्हणजे आता म्हणजे हळूहळू आता बॅच पूर्ण चालू होईल.
अजून 15 दिवसानंतर मला भरपूर अंडे मिळतील. शेडवर कमीत कमी 200-250 अंडे निघतील रोजचे.
ओके. सो आपण आता आतमध्ये जाऊया फार्ममध्ये आणि फार्ममध्ये आतमध्ये त्यांनी कसं आतमध्ये सगळं अरेंजमेंट केलं ते आपण बघूया. अशा प्रकारे हा त्यांचा फार्म आहे आणि खूप स्पेस अशी 1000 पक्ष्यांसाठी त्यांनी जागा केली आहे आणि पक्ष्यांची क्वालिटी पण खूपच चांगली आहे. म्हणजे 3 महिने झालेत म्हणता ना तुम्ही?
4.5 महिने.
4.5 महिने झालेत आणि 4.5 महिन्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे ग्रोथ झालं आहे. सर, तुम्ही लसीकरण केलं ते किती किती दिवसानंतर केलात?
पक्षी आणल्यापासून वयाच्या 7व्या दिवसाला पहिलं आणि 14व्या दिवशी दुसरी लस दिलेली.
ओके. आणि तुमचं खाद्याचं नियोजन वगैरे कसं असतं?
खाद्याचं नियोजन काय, पहिलं 15 दिवस प्री स्टार्टर वापरलं, नंतर 3 महिने स्टार्टर वापरलं आणि आता अंड्यासाठी लेअरचं आणलं आहे.
हां हां. आणि दिवसातून तरी किती दिवसातनं तुम्ही देता?
नाही, दिवसातनं सकाळी पहिलं त्यांना फ्री रेंजला 2 तास सोडतो, त्यानंतर 10 वाजता त्यांना खाद्य टाकतो.
हां,
पाणी कंटिन्यू चालू असतं, ॲटो सिस्टीम आहे पाण्याची.
ओके.
बस पुन्हा दुसऱ्या दिवशीच त्यांना खाद्य टाकायचं.
म्हणजे दिवसातनं तुम्ही 2 तास त्यांना बाहेर सोडता, म्हणजे मुक्त संचार करता
हो, सकाळी 2 तास आणि दुपारनं 2 तास, 4 ते 6.
2 तास. ओके. आणि मेन म्हणजे तुम्ही हे चालू केलात तर जर कोणी नवीन चालू करत असेल तर तुम्ही त्याला काय माहिती द्याल? म्हणजे जर कोण नवीन बिझनेस स्टार्ट करतोय तर स्टार्टिंगला येणारे अडथळे कोणते आहेत? म्हणजे जर ह्यांना लाईट खाली ठेवावं लागतं किती दिवस काय त्याच्यानंतर?
नाही, काय होतं, जर थंडीचे दिवस असले तर ब्रुडिंगची गरज पडते पहिले 8 दिवस आणि नंतर हे गावरान आहे, याला शेडमध्ये लाईट असो नसो तरी काही हरकत नाही.
हां. ओके. ओके.
आता ऑलरेडी मी शेडमध्ये लाईटची व्यवस्था केलेली होती, पण 2 महिन्यापासून लाईटच लावत नाही शेडमध्ये.
हां. ओके. साधारण तरी किती खर्च आला आत्तापर्यंत?
आत्तापर्यंत तसं शेडचा मला 6.5 लाख रुपये लागले.
ओके.
20,000 रुपयाचे पक्षी आणले होते आणि 2.25 लाख रुपयाचं खाद्य गेलं, म्हणजे साधारण 2.5 लाख रुपये पक्ष्यांवर खर्च केलेला आहे.
हां. आणि वॅक्सिनेशन तुम्ही स्वतःच केलं की बाहेर?
वॅक्सिनेशन स्वतःच केलं.
ओके.
हो, स्वस्त असतं ते, 400-500 रुपयाचं वॅक्सिन असतं आणि आपण स्वतः द्यायचं.
हां. ओके. ते मग ते कशामध्ये, डोळ्यामध्येच देता का?
डोळ्यात, हो, डोळ्यात द्यायचं असतं ते. प्रत्येक पक्षी धरायचा आणि एका डोळ्यात ड्रॉप टाकायचा असतो.
ओके. ओके. मग तुम्ही हे सगळे एकत्रच ठेवलेत पक्षी की अंडीवाले आता सेपरेट करणार की एकत्रच आहे?
नाही, आता एकत्रच आहे.
म्हणजे असंच एकत्रच ठेवणार आहेत?
हो हो, एकत्रच ठेवणार. आता मी कोंबडा नर विक्री चालू आहे जाग्यावर.
ओके. नर विक्री जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही अंदाजे काय रेटपर्यंत द्याल?
हां,
नगावर देणार की रेटवरती, किलोवरती देणार?
मी नगावर विकतो, 450 ते 500 रुपये नगाप्रमाणे विक्री चालू आहे माझी फार्मवर.
हां, ओके. ओके. तुम्ही आता फिडिंग किती वेळा करता म्हणजे यांना दिवसातून?
सकाळी एकदाच फक्त 10 वाजता.
सकाळी एकदाच, त्याच्यानंतर दिवसभर काहीच नाही ना मग?
हो, काही नाही, पाणी चालू असतं आणि 4 वाजता फ्री रेंजला सोडतो. तेव्हा आमचं शेतातलं काही उरलेलं गवत, भाजीपाला हे आणून टाकलेलं असतं, ते खातात मग.
ओके. ओके. ओके.
आणि पुन्हा फीड दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता.
हां. जर कोण नवीन चालू करत असेल तर तुम्ही त्याला काय गायडन्स द्या? म्हणजे कसं चालू करायचं, काय करायचं, शेडचे अरेंजमेंट काय असावे?
शेड बांधताना पक्क बांधलं जावं, म्हणजे वादळाचा धोका नको आहे किंवा इतर प्राणी यायला नको आहे.
हां. ओके. ओके.
उदाहरणार्थ मांजर, मुंगूस, कुत्रं यांचा प्रादुर्भाव व्हायला नको, या हिशोबानं शेडचं बांधकाम पक्क करावं पहिली गोष्ट.
हां, हां. ओके. ओके.
आणि नंतर पक्षी भेटतातच कुठंही.
हां.
आणि पहिले 8 दिवस थोडीशी जास्त काळजी घेतली मग मरतूक होत नाही, काही होत नाही.
काय? ओके. तुम्ही म्हणजे तुम्ही 1000 पक्षी आणला, त्याच्यामधले सर्वच तुमचे म्हणजे हे झालं, सक्सेस झालं म्हणजे 1000 पक्षी?
नाही, एक 25 एक छोटे असताना 25 एक पिल्लं मेले होते.
ओके. म्हणजे ते पाय एकमेकावरती पाय देऊन.
हा, एकमेकावर पडून किंवा गर्दी झाल्यामुळं असं.
ओके.
पहिले 8 दिवस ही अडचण येते, नंतर जास्त.
म्हणजे पहिले 8 दिवस पहिले काळजी घ्यायला लागते थोडीफार फार्मची.
हो, काळजी घ्यावी लागते. नंतर गावरानला काही काळजी घ्यायची काही काम नाही.
ओके. आणि तुम्ही दुसरं खाद्य काय वापरता अजून?
अजून शेतातील आता आमचं भाजीपाला असतो जो फेकून, किंवा मी आता बाजारला जातो तिथं काही जर व्यापाऱ्यांनी फेकून दिला खराब माल तो घेऊन येतो.
हां.
कोबी, फ्लावर, भोपळा, वांगी ते बाहेर फ्री रेंजला टाकून द्यायचं, ते खातात.
ओके. ओके. हां. आणि जर कोंबडी अंडी द्यायचं असेल तर त्याचं वेगळं खाद्य असतं का?
हो, आता अंड्यासाठी वेगळं खाद्य चालू केलं मी.
मग ते कोणतं खाद्य आहे? बॅग कशी पडते खाद्याची ही?
ती 50 किलोची बॅग 1600 रुपयाला आहे. हो, बारामती ॲग्रोवाल्यांचं प्रोडक्शन युनिट आहे आमच्याकडे वैजापूरला, तिथून आणतो आम्ही.
1600 रुपयाला आहे. हां. मग ते आणून देतात इकडे की तुम्ही?
नाही, मी जातो स्वतः गाडी घेऊन आणायला.
ओके. आणि तुम्ही अंडी वगैरे कसे सेल करता इकडे?
अंडी इथंच फार्मवरच येतं गिराईक, 10 रुपये अंड्याप्रमाणे देतात.
म्हणजे काय रेटने तरी? गावठी एक अंड 10 रुपये.
हो,
आणि जर जास्त क्वांटिटीमध्ये कोणाला पाहिजे असेल तर?
नाही, अजून सध्या आपल्याकडे क्वांटिटीत अंड तयार होत नाही आहे, तर 8 रुपयानं देईल मी.
नाही नाही, नंतर जर कोणाला पाहिजे असेल तर ना 8 रुपयापर्यंत क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर देऊ शकता तुम्ही.
हो हो.
मग शेडची साफसफाई वगैरे कशी काय? म्हणजे साफसफाई तर मेन असते फार्ममध्ये, कारण घाण होऊ नये, त्यांना अजून काय दुसरा आजार आहे घाणीमुळे होऊ नये, तर त्याच्यामध्ये खाली काय वापरता बेसला तुम्ही?
हो. बेसला आम्ही याचं तांदळाचं तूस टाकलेलं आहे, त्यामुळं ते स्वच्छता राहते आणि सुकं होऊन जातं ते तुसमुळं, ती सुकी होते, त्यामुळं वास नाही येत.
हां हां, म्हणजे शीट जी पडते ती सुकी होते. ओके. किती दिवसांनी चेंज करता हे?
ते आता करायचं आहे, म्हणजे 4-4.5 महिने झाले, आता मी चेंज करणार, नवीन तूस टाकणार.
म्हणजे 4-4.5 महिने अजून तरी नाही केलं होतं.
हो.
ओके.
हां, तर आता माझं हो, कोबा कोबा पक्का कोबा आहे ना.
मग तुम्ही हे खाली याच्या खाली कोबा केलात की कोबा आहे? म्हणजे कोब्यानंतर तुम्ही वरती हे टाकलं.
हां, आणि आता सीझन येईल तर मी हे खत विक्री करून टाकल.
ओके. म्हणजे हे खत काय रेटने जातं तरी?
हे 300 रुपये बॅग प्रमाणे जातं.
एक बॅग 300 रुपये.
हो.
म्हणजे ते कशा कुठले शेतकरी घेऊन जातात म्हणजे?
स्थानिक शेतकरी आमच्या आमच्या इथलेच, त्याला खूप मागणी आहे त्या खताला.
ओके, लोकल. ओके. आणि तुमचा अजून व्यवसाय काय म्हणजे फक्त ह्याच्यावरती?
शेती शेती आणि शेतीला जोडधंदा म्हणून हे चालू केलं आहे.
ओके. म्हणजे शेतीमध्ये काय पिकवता तुम्ही?
माझी द्राक्ष बाग होती, पण कोरोनात 3 वर्ष तोट्यात आल्यामुळं द्राक्ष बाग तोडली आहे.
हां हां हां.
आता भाजीपालावर्गीय पिकं घेतोय त्याच्यात.
म्हणजे कोबी वगैरे?
नाही, आता भोपळा लावलेला होता, लौकी, आणि आता ते काढून कारलं लावणार.
हां हां हां. ओके.
म्हणजे माझ्या पक्ष्यांना पण जो फेकून द्यायचा भाजीपाला पक्ष्यांना कामं येतो आणि बाकीचा माल मार्केटला पण जातो.
म्हणजे हा हां. ओके. मग तुम्ही आता हे जे अंडी द्यायला तर पिल्लं कोंबडी चालू होतील, मग तुम्ही अंड्यांची अरेंजमेंट काय केलं? म्हणजे ट्रे बसवले की काय केलं आहे?
नाही, अंडे देण्यासाठी शेडच्या बाजूलाच म्हणजे भिंतीला लगत कॅरेट ठेवलेले आहेत.
हां हां. ओके.
त्या कॅरेटमध्ये ती कोंबडी येऊन अंड देणार आणि ही गावरान कोंबडी जिथं पहिल्या दिवस अंड दिलं त्याच जागेवर देणार शेवटपर्यंत.
हां. ओके. हां हां. म्हणजे हे एक त्यांचं एक म्हणजे त्या ट्रेमध्ये तिथेच जाऊन त्या त्या जागेवरतीच ना.
हो हो. हे बघा, हे दिसतंय अंडा, हे यांना दिलेलं आहे पहिले, आता ही पण देणार आहे.
ओके. हां. ओके. म्हणजे असेच. हां हां.
बघा,
ओके ओके.
हा सर, त्या ट्रेमध्ये असेल.
हां. ह्या ट्रेमध्ये नाही आहेत म्हणजे हा बघा, ह्या ट्रेमध्ये आहे एक अंड.
हे बघा असे.
म्हणजे हे एक चांगला बाहेर कुठे न जाता ते ट्रेमध्येच अंडी देत आहेत.
हो, ट्रेमध्येच देणार, बाहेर नाही, त्यामुळे नुकसान नाही होत.
ओके. म्हणजे आता आता सुरुवात आहे, खूप दिवसांनी पूर्ण असा ट्रे भरून जातील मग.
हो, नाही, मी अजून पूर्ण बाजूला लावणार असे ट्रे, मग ते कोंबड्या त्याच्यात अंड देऊन बाजूला.
हां. ओके. मग त्यापेक्षा तुम्ही असं बॉक्स जर केला तर भिंतीला डायरेक्ट.
नाही, आता आमच्याकडे एक कॅरेट्स उपलब्ध असतात ना घरचे, म्हणून दिले ठेवून.
ओके ओके ओके. म्हणजे एक म्हणजे वापरणारे वस्तू त्याच्यामध्ये कमी खर्चामध्ये तुम्ही हे अरेंजमेंट सगळं करताय.
हां.
ही जी गावरान कोंबडी आहे, हिची जात कावेरी, बरोबर?
हो,
ही जर पिल्ले देण्यासाठी योग्य आहे का? म्हणजे म्हणजे ही रोवणीवरती बसते?
आहे, योग्य आहे ना. हो, बसते बसते.
ओके. साधारण ही किती अंडी देते कोंबडी ही?
हे गावरान कोंबडी 2 ते 2.5 वर्ष अंड देते, त्याच्यात मध्ये गॅप पडतो, 15 दिवस देणार, 15 दिवस गॅप असं असतं.
ओके. म्हणजे 15 अंडी दिल्यानंतर एक गॅप असतो. किती दिवसाचा गॅप असतो साधारण तरी?
हो, पुन्हा 8-10 दिवसाचा गॅप.
8-10 दिवसानंतर पुन्हा ती अंड्यावरती येते म्हणजे.
हो, येते.
ओके.
आपण खाद्याची व्यवस्था व्यवस्थित ठेवली तर वार्षिक 210 अंडीपर्यंत याचं ॲव्हरेज आहे.
हां. ओके. म्हणजे 360 दिवसापासून 210.
210 ते 220 अंडी देते एक कोंबडी.
ओके ओके.
आता तुम्ही ह्यांना म्हणजे शेतामधले काय कोणती फळं खायला घालता?
आता सध्या माझ्याकडं भोपळा उपलब्ध आहे घरचा, आणि बाजारात ज्यावेळेस कोबी फ्लावर स्वस्त होतं मग जे व्यापारी लोक फेकून देतात ते मी घेऊन येतो आणि ते फक्त कापून टाकून दिलं तर ते खाऊन घेतात.
हां हां हां, बरोबर. म्हणजे हे एक चांगलं नियोजन केलं आहे त्याने. जर कुठली वस्तू खराब जाते तर त्यांचा चांगला फायदा करतात आणि मेन म्हणजे त्यांचं खाद्य वाचवत आहेत ते. जे महाग खाद्य घालण्यापेक्षा जे आपल्या शेतामध्ये पिकतं आहे तेच ते खाद्य वापरतात आणि त्याच्यापासून चांगला फायदा निर्माण करून घेतात.
हो,
आणि अशा प्रकारे सो आपण आता जाऊया त्यांना ते स्वतःचं एक शेतामधलं त्यांच्या जे आपण भोपळा आहे तो त्यांना खायला घालतात, तो सो आपण तो बघूया आपण जाऊन आता.
भोपळा
आता बघा ते त्यांच्या शेतातला भोपळा म्हणजे जो खराब झालेला आहे तो सुंदररित्याने त्याचा उपयोग करून त्यांच्यासाठी एक मस्त फीड तयार करतात ते बघा. आणि मेन म्हणजे एक टाकल्यानंतर सगळेच बाहेर येतात बघा. आणि हा त्यांनी मुक्त संचार त्यांच्यासाठी बनवला आहे, म्हणजे पूर्ण जाळी लावून, म्हणजे सकाळी 2 तास संध्याकाळी 2 तास, म्हणजे बाहेरचा जो चारा वगैरे आहे तोही त्यांना खायला भेटतो आणि थोडंफार म्हणजे जे खाल्लेलं आहे तेही पचन होतं आहे. सो त्याच्यासाठी हा त्यांनी एक स्पेस बनवला आहे. आता तुमच्याकडे जवळजवळ किती नग आहेत? म्हणजे
आमच्याकडं 1000 नग आहे आता.
1000 नग आहे. मग तुमची खाद्याची बॅग आहे ती किती दिवस पुरते? म्हणजे
मी एक दिवस चला एक बॅग लागते.
पूर्ण एक दिवसाला एक बॅग लागते.
हो, आणि प्लस पुन्हा ती 50 किलोची बॅग आहे, 1600 रुपये किमतीची.
आणि किती किलोची बॅग असते ही? म्हणजे दिवस, ओके, 1600, म्हणजे दिवसाला नाही म्हटलं तर 1600 रुपये खर्च आहे तुमचा.
हो हो
आणि त्याच्यामध्ये हे तुम्ही भोपळा वापरताय त्याच्यामुळे थोडंफार तुमचं खाद्य वाचत असेल, तरी अंदाजे किती किलो खाद्य वाचतं?
हो, नाहीतर मला 1.5 बॅग टाकावं लागली असती, त्याऐवजी मी एकच बॅग टाकतो.
ओके, म्हणजे जवळजवळ अर्ध्या बॅगेचा पैसे वाचतात, म्हणजे 750 रुपये तुमचे वाटतात.
हो,
म्हणजे हा कमी खर्चातलं एक नियोजन करू शकतो, प्रत्येकजण हा करू शकतो.
700. हो,
म्हणजे जर कुठली भाजीपाला स्वस्त झाला तर
आणि शेतीला पूरक व्यवसाय पण चांगला आहे.
ओके,
सकाळी 2 तास आणि दुपारनं 2 तास द्या फक्त, सगळं काम होऊन जातं.
हां, म्हणजे ह्यांना काय म्हणजे बघण्यासारखं असं काहीच नाही, म्हणजे 24 तास त्यांच्याबरोबर राहा असं काहीच नाही.
काय नाही काय नाही.
एकदा पाण्याची 24 तास लाईन केली, खाद्य संध्याकाळी एकदा सकाळी टाकलं की फीड केलं की त्यांचं काम नाही आहे त्याच्यानंतर पुढे काय.
हो हो
ओके, हा एवढा तुम्ही पूर्ण बाउंड्री केली का त्या बाहेर जाऊ नये म्हणून?
हो हो, बाहेर जाऊ नये किंवा कुत्रं वगैरे येऊ नये, बाहेरचे मांजर, त्यामुळं ते पॅक केलेलं आहे बाहेरून.
ओके. बघा आपल्या सिटी भागामध्ये आहे ना याची किंमत आहे ना, आपल्याला इंग्लिशमध्ये त्याला लॉकी बोलतात. सो हा आहे ना जर मार्केटमध्ये विकायला गेलो तर आपण त्याला म्हणजे मुंबईच्या सिटी भागामध्ये 50 रुपये किंमत असते, पण जे व्यापारी येतात ते अक्षरशः 5 ते 10 रुपयांनी त्याची किंमत घेतात. सो त्यांनी एक छान नियोजन केलं की हे 5 आणि 10 रुपयाने विकण्यापेक्षा ना आपण जर स्वतःच्या फार्मवरती जर ते टाकलं तर एक 32 रुपयाचं खाद्य किलो असणारं हे कमी खर्चामध्ये तुमचं एक नियोजन होते. अशा प्रकारे खूप खूप छान प्लॅनिंग केलं आहे त्यांनी. मेन म्हणजे शेड चांगली बनवली आहे. आणि इकडे पावसाचा वगैरे कसं काय, म्हणजे ह्यांना पावसाचा पाण्याचा त्रास होतो का म्हणजे?
पावसाचं प्रमाण नाही होत, शेड पॅक आहे त्यामुळं पडदे पॅक केले तर मध्ये पाणी नाही जात बाहेर.
ओके, आणि इकडे थंडीचा वगैरे त्रास?
थंडी ज्यावेळेस चालू होईल ते पडदे पॅक असतील, त्यामुळं थंडी त्यांना काय लागणार नाही.
ओके, म्हणजे हे पूर्ण बंद करून घेतात थंडीच्या सीझनमध्ये.
हो हो, पडदे पॅक करायचे.
बाकी ह्यांना काय म्हणजे गावरान असल्यामुळे ह्यांना कुठला दुसरा आजार ताण नाही आहे.
नाही, जास्त आजारचा वगैरे काही ताण नाही. नाही.
ओके, म्हणजे तुम्ही जर कोण करत असाल तर ही जात करण्यासाठी योग्य आहे कावेरी.
हो, योग्य आहे, कावेरी योग्य.
कावेरी आणि म्हणजे अशी हळवी जात नाही, म्हणजे स्ट्रॉंग जात आहे बोलू शकतो आपण ह्याला.
हो, स्ट्रॉंग आहे, आजाराला बळी पडत नाही.
म्हणजे रोग प्रतिकारक क्षमता जास्त आहे त्यांच्यामध्ये.
रोग पर जास्त आहे. आणि नॅचरल काही दिलं, घास गवत जे पडलेलं आहे व त्याच्यावर पण त्याचं पोट भरतंय.
हां हां, ओके. मग ह्यांना गहू वगैरे म्हणजे असं खाद्य चालत नाही का ते?
नाही, आम्ही तसं तांदूळ घालतो ना त्यांना, जेवढे उपलब्ध होतील तेवढे.
तांदूळ घालतो. ओके ओके, म्हणजे रेशनवरचे.
हो, रेशनचे.
ओके. आणि जे गहू घालता ते बारीक करून घालता की अख्खे घालता?
नाही, गहू नाही चालत. गावरान कोंबडीला अंड देण्याचं प्रमाण कमी होतं गव्हाचं प्रमाण जर वाढलं.
ओके. म्हणजे बघा ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे जर कोंबड्यांना तुम्ही गहू घालत असाल तर कोंबड्यांचं अंडी देण्याचं प्रमाण हे खूप कमी होतं.
हो, बाकीचं सगळं धान्य चालतं पण गहू नाही चालत.
तरी साधारण एक हायेस्ट कोंबडा किती किलोपर्यंत झाला तुमच्याकडे?
हायेस्ट कोंबडा एक 2.25 किलोचा झालेला आहे.
हां, सव्वा दोन म्हणजे 4 महिन्यामध्ये, 4.5 महिन्यामध्ये.
हो हो
बघा 4.5 महिन्यामध्ये त्यांनी 2 किलोचा कोंबडा तयार केला आहे. जर तुम्ही मेहनत चांगली घेतलात तर नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल. थोडीफार मेहनत घेणंही गरजेचं आहे, कारण आपण एखाद्या बिझनेसमध्ये कुठल्या उतरतोय तर त्याच्याविषयी काळजी, मेन म्हणजे प्रिकॉशन, पूर्ण आपला जो लक्ष आहे ते त्याच्यावरती पाहिजे. भले तुम्ही दुसरा जोडधंदाही त्याच्यासाठी करू शकता, पण त्या पक्ष्यांकडे लक्ष पाहिजे. कुठला पक्षी आजारी पडतोय, काय होतंय, ती एक महत्त्वाची गोष्ट आहे. पण तुम्ही लसीकरण वगैरे स्वतःच करता तुम्ही?
हो, स्वतः केले होते दोन्ही पण.
ओके. म्हणजे आता ह्याचं लसीकरण आता काही गरजेचं नाही.
नाही, आता नाही करणार आम्ही.
म्हणजे लसीकरण हे किती महिन्यात होतं? पहिल्या 7 दिवसामध्ये.
पहिले 7 दिवसाला एक आणि नंतर 14 दिवसानंतर लासोटा आणि नंतर गंभोरा नावाची गोळी मेडिकलमध्ये.
पहिले 7 दिवसांनी कोणती लस देता? लासोटा. मग ही भेटते कुठे? मेडिकलमध्ये लासोटा म्हणून एक हे आहे.
हो
आणि म्हणजे डोळ्यामध्ये देता, म्हणजे कशाने देता, म्हणजे ड्रॉप?
हो, ड्रॉपर आणायचा आणि डोळ्यात एक एक ड्रॉप सोडायचा त्याचे.
हां, ओके, एक ड्रॉप देता. आणि त्याच्यानंतर किती महिन्याने?
हो, पुन्हा 7 दिवसानंतर.
पुन्हा 7 दिवस. म्हणजे पहिल्या जे 14 दिवसांमध्ये दोनदा लसीकरण करावं लागतं आणि त्याच्यानंतर कुठल्याही लसीकरणाचा खर्च नाही आहे.
हो, नाही, काही लोक तिसरं पण लसीकरण करतात, पण माझ्याकडे या फ्री रेंजचा फायदा आहे मला, का मला त्यांचे अजून नॅचरली तब्येत चांगली झाली तर मला गरज नाही वाटत देण्याची.
हां, ओके ओके, बरोबर. म्हणजे जर तुम्ही बंदिस्त पूर्ण करत असाल तर तुम्हाला 3 लसीकरण करणे गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
ओके. बघा ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही गावरान कावेरी जात करत असाल आणि कावेरी जातचा खूप चांगला रिझल्ट आहे. मेन म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता जास्त आहे आणि ही कोंबडींची साईज जर बघेल ना तर खूप मस्त बनवले आहे आणि रंगीबेरंगी आहेत, म्हणजे कलरफुल सर्व आहेत, एकाच कलरचे असे नाही आहेत. सो आजचा हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे आणि जर कोणाला गावरान करायचं असेल तर कावेरी जात खूप चांगली आहे. मेन म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता त्याच्यामध्ये जास्त आहे. सो कुठलाही आजार पकडत नाही. सो लास्ट एक त्यांचं गाव आहे हे बघा, गोंदे गाव म्हणून आहे, मच्छिंद्र महाराजांची कमानी आहे, तिकडेच त्यांचा हा फार्म आहे. तुमचं नाव कसं?
खंडू गणपत कांगणे.
ओके. तुमचा मोबाईल नंबर?
आमचं 9881986882.
हां, ओके. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये कोणाला अंडी वगैरे पाहिजे असेल तर थोडाफार रेट 8 रुपयाने अंडं देऊ शकता.
हो हो हो, देऊ शकतो.
आणि जर रिजनेबल म्हणजे घाऊक म्हणजे कमी अंडी पाहिजे असेल तर 10 रुपयाने अंडे एक द्याल.
10 रुपयाने.
आणि कोंबड्यांचं नग कसे आहेत काय?
कोंबडी 300 350 रुपये नगानं देतो.
ओके,
कोंबडा 400 450 500 जसं वजन असेल तसं.
जसं वजन असेल तसं नगावरती देते. सो आपल्याला माहिती दिल्याबद्दल thank you. आणि तुमचा बिझनेस जास्तीत जास्त वाढावा याच्यासाठी आमच्याकडनं शुभेच्छा. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की आपल्याला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे यांच्या एका बिझनेससाठी आपल्याकडनं हातभार होईल.
धन्यवाद.
सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की आपल्याला कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका सुंदरशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.